नमस्कार, Nita's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वर्ष भर टिकणारं कैरीचं लोणचं बनवणार आहे आणि तेही थोडंसं तिखट, गोड, आंबट या पद्धतीने. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर लोणच्यासाठी आंबे निवडताना बऱ्याच प्रकारच्या कैऱ्या असतात. इथंही मोठी पण कैरी आहे आणि इथंही छोटीसुद्धा कैरी आहे. तर लोणच्यासाठी कधी पण ही अशी छोट्या कैऱ्या असतात ते जास्त आंबट असतात आणि त्याच्यामध्ये केसरसुद्धा असतं, त्यामुळे आपल्याला ही छोटीच कैरी घ्यायची आहे. तर आता कसं घरी गेल्यानंतर आपल्याकडे फोडायला काय नसतं, त्याच्यामुळं ना मी ह्या भैयांकडून बाजारामध्येच असे छोटे छोटे काप करून घेत आहे. तर आता ते भैया बघा आंबा ठेवून असे दोन भाग करून घेत आहेत. नंतर त्या अर्ध्या भागाचे तीन तुकडे करत आहे आणि म्हणजे असे सहा तुकडे, एका आंब्याचे आठ तुकडे करत आहेत. आंबा फोडताना असा आतमध्ये एकदम पांढरा शुभ्र निघाला पाहिजे. पिवळसर असेल तर आपलं लोणचं लवकर खराब होण्याची शक्यता आहे. तर ह्या फोडीनंतर आपल्याला घरी नेऊन व्यवस्थित सुकायला घालायचे आहे. तर आता मी ह्या फोडी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आता एक एक फोड घेऊन का नाही आपल्याला ही जी आतली कोय आहे ना ती अशी काढून टाकायची आहे. आणि असा एखादा नॅपकिन कॉटनचा घेऊन त्या नॅपकिनने आपण हे फोडी एक एक करून अशा व्यवस्थित छानशा पुसून घ्यायच्या आहेत. आणि पुसून झाल्यानंतर एक एक करून अशा ताटामध्ये ताटामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर माझ्या इथं थोड्याच फोडी आहेत, त्यामुळे मी इथं एका ताटामध्ये ठेवल्या आहेत. तुमचे जर का फोडी जास्त असतील तर तुम्ही एखादा कपडा घेऊन त्याच्यावर सुद्धा ठेवू शकता. तर अशाच प्रकारे ह्या सर्व फोडी मी ह्या नॅपकिनच्या साहाय्याने असं व्यवस्थित पुसून अशा ह्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर ह्या फोडी आहेत ना अशा एकदम छोट्या छोट्या करून घ्यायच्या, कारण मोठ्या करून घेतल्या की लहान मुलं काय करतात, अर्धी खातात आणि अर्धी सरत नाही म्हणून फेकून देतात. त्याच्यामुळे अशा छोट्या छोट्याच फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर हे आंबे कट करायच्या अगोदर एक दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि नंतर कट करा. तर मी हे आंबे डायरेक्टली भिजत वगैरे घातले नव्हते, बाजारात डायरेक्ट विकत घेतले आणि तिथंच कट करून आणले, कारण घरी आणून भिजत घालून ते कट करायला आडकिता माझ्याकडे अवेलेबल नव्हता, म्हणून मी बाजारातूनच न भिजवता हे आंबे कट करून आणले. तर आता आपल्याला ह्या आंब्याच्या फोडी पाच तासासाठी फॅनच्या हवेखाली सुकत ठेवायला ठेवायचं आहे. कधी पण लोणचं घालताना ह्या फोडींना सुकवूनच लोणचं घालायचं आहे, डायरेक्टच वल्ल्या फोडींचं लोणचं घालायचं नाही, कारण ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर इथं मी एक किलो आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि चार ते पाच तासासाठी फॅनच्या हवेखाली व्यवस्थित अशा सुकवून घेतलेल्या आहेत.
तर आता इथं लोणचं घालण्यासाठी काय काय मसाले लागणार आहेत ते पाहूया. तर इथं मी अर्धे वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे, एक चमचा गूळ, अर्धा चमचा हिंग, मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी इथं खलबत्त्यामध्ये टेचून घेतलेल्या आहेत आणि इथं दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. इथं चार ते पाच मिरे घेतलेले आहेत, चार ते पाच लवंगा आणि एक पोह्याचा चमचा भरून मेथी घेतलेली आहे. तर आता हे खडे मसाले आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं मी खडे मसाले भाजण्यासाठी छोटा तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण सर्वात पहिले हे मेथी टाकून घेऊया. हे जास्त काही आपल्याला भाजायचं नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपण हे सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करूया दुसरे खडे मसाले. एक अर्धा मिनिटभर आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचं आहे. आता हे काढून आपण मिक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ आणि थोडंसं फिरवून घेऊया आणि हे एकदम बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे बारीक केलेले खडे मसाले मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर एक किलो लोणचं घालण्यासाठी इथं मी दोनशे ग्रॅम तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. तर इथं मी सूर्यफूल तेल घेतलेलं आहे. तर ह्या तेलातून अशी वाफ निघेपर्यंत आपल्याला कडकडीत असं तेल हे गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तर कढई उतरल्या उतरल्या सर्वात अगोदर आपल्याला ही मोहरीची डाळ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. म्हणजे हे पहा असे एकदम तडतडून भाजून निघते. मोहरीची डाळ टाकली की नंतर आपण हे लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण टाकला नंतर आपण हे खडे मसाले बारीक करून घेतले होते ते ॲड करू आणि आता गूळ ॲड करू, नंतर हिंग ॲड करू. आणि इथं मी रामबंधू लोणच्याचा मसाला एक पॅकेट आणलेला आहे. हे पॅकेट शंभर ग्रॅमचं आहे आणि एक किलो आंब्याचं लोणचं घालण्यासाठी हा शंभर ग्रॅम मसाला पुरेसा होतो. तर आता मी घरगुती मसाला वापरल्यामुळे याच्यातलं मी अर्धच पॅकेट याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि अर्धं तसंच ठेवणार आहे. तर हा मसाला तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये आरामात मिळून जाईल. तर हे पहा, तो मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे मसाले आपण सगळ्यात शेवटी ॲड करायचे आहेत, मीठ, हळद आणि मिरची पावडर आणि हा मसाला, कारण गरम तेलामध्ये जर का तुम्ही हे मसाले टाकले तर आपले करपतात. त्यामुळे थोडंसं तेल थंड झालं की हे मसाले आता आपल्याला ॲड करायचे त्याच्यामध्ये. ॲड केलं की असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये ह्या गुटळ्या वगैरे ज्या आहेत ना त्या अशा पोळीच्या साहाय्याने व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, हे अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये मसाले टाकले हे एकदम हे मसाले व्यवस्थित असे आपले भाजले जातात किंवा परतले जातात. त्यामुळे आपलं वर्षभर लोणचं असं मस्त टिकून राहतं. आणि जर काही मसाले कच्चे घातले तर साठी टिकत नाही, त्यामुळे हे मसाले सर्व आपण भाजून व्यवस्थित असे घालायचे आहेत. तर आता हे मिश्रण मी एक तासभरासाठी थंड होण्यासाठी ठेवत आहे. तर आता आपला हा लोणच्याचा मसाला एकदम पूर्ण असा थंड झालेला आहे. तर आता इथं मी एक अशा खोलगट भांड्यामध्ये मी हे आंब्याच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. हा मसाला आता या फोडींमध्ये ॲड करूया. हा मसाला थोडा गरम असला तरीसुद्धा टाकायचा नाही, एकदम व्यवस्थित असा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर आता आपण हे फोडींना असा हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तर आता हा मसाला ह्या फोडींना मी व्यवस्थित असा चोळून घेतलेला आहे. तर लोणचं ठेवण्यासाठी मी इथं प्लॅस्टिकची भरणी वापरलेली आहे. तर तुम्ही काचेची तुमच्याकडे भरणी अवेलेबल असेल तर काचेची भरणी वापरा किंवा चिनी मातीची अवेलेबल असेल तर ती वापरा. पण माझ्याकडे दोन्हीही भरण्या अवेलेबल नव्हत्या, त्यामुळे मी इथं प्लॅस्टिकच्या भरणीचा वापर केलेला आहे. पण काचेच्या भरणीत आणि चिनी मातीच्या भरणीत लोणचं जर का तुम्ही ठेवलं तर वर्षभरासाठी एकदम व्यवस्थित टिकून राहतं. तर आता असं थोडं थोडं करून ह्या चमच्याने मी हे लोणचं या भरणीमध्ये व्यवस्थित असं भरून घेत आहे. आणि हे लोणचं बनवताना एक लक्षात ठेवायचं आहे, हे भांडे घेताना वलसर नसावं, हे भरणीसुद्धा भरताना वलसर नसावी, पाण्याचा एकही अंश इथं कुठं नसायला पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं वर्षभर व्यवस्थित असं टिकून राहतं. तर हे आता अशाच प्रकारे हे लोणचं मी सर्व भरून घेत आहे. तर आता इथं थोडंसं भांड्यात तेल राहिलेलं आहे, हे सुद्धा आपण असं वरतून फोडींवरती असं वतून घ्यायचं आहे. लो लोणचं घालताना थोडा तेलाचा वापर हा जास्तच करायचा आहे, कारण जर का हा खार लास्ट राहिला तरीसुद्धा त्या खारामध्ये तुम्ही थोडंसं लिंबू चिरून आणि मिरच्या चिरून टाकल्या तर तेही लोणचं शेवटी छान लागतं. तर कधी कधी काय होतं, इथंपर्यंतच तेल आहे, त्यामुळे ह्या तेलातल्याच फोडी व्यवस्थित चांगल्या राहतात आणि इथून पुढं वरती कोरड्या फोडी असतात त्यांना असे पांढरी अशी बुरशी येते. त्यामुळे काय करायचं आहे, चार ते पाच दिवसातून आपण असं हे गोल गोल असं फिरवून हे भरणीला असं घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, हे तेल इथंपर्यंत असं जातं, त्यामुळे आपलं हे लोणचं एका वर्षापर्यंत आरामात टिकून राहतं आणि बुरशी अजिबात लागत नाही. तर आता इथं आपलं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. तर चला तर मग नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.